दिनांक दोन डिसेंबर दोन हजार वीस रोजी युवा स्वाभिमान पक्ष चंद्रपूरतर्फे जिल्हाध्यक्ष सूरज ठाकरे यांच्या नेतृत्वात बेरोजगार असंघटित कामगार यांच्या मागण्या घेऊन मोर्चा काढण्यात आला होता. परंतु त्यांच्यावर जिल्हा प्रशासनाने निर्णय न उचलल्याने युवा स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सूरज ठाकरे यांनी आज दिनांक चार जानेवारी रोजी थेट जिल्हाधिकारी अजय गुल्हाने यांची भेट घेऊन यांच्या विरोधात मोर्चा काढणार असल्याबाबत निवेदन दिले. युवा स्वाभिमान पक्ष चंद्रपूर यांच्याद्वारे जिल्हाधिकाऱ्याला देण्यात आलेल्या निवेदनामध्ये युवा स्वाभिमानी पक्षातर्फे केलेल्या मागण्यांपैकी सर्वप्रथम म्हणजे पालकमंत्री चंद्रपूर हे पालकमंत्री म्हणून योग्य नाहीत तथा पालकमंत्र्यांनी बेरोजगारांना व असंघटित कामगारांना न्याय देण्याचे सोडून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुरू असलेली दारूबंदी हटवण्याकडे पूर्ण ताकद लावलेली आहे. जिल्ह्यामध्ये कोरोना काळामध्ये पोलीस प्रशासनाने अत्यंत अत्यंत उत्तमपणे आपली ड्युटी पार पाडली व जिल्ह्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तथा लोकांची योग्यपणे माहिती आपल्याजवळ ठेवली. अशाच पद्धतीची यंत्रणा पोलीस प्रशासन दारूबंदी, गुटखाबंदी याबाबत का राबवत नाही असा सवाल निवेदनाच्या माध्यमातून विचारण्यात आला आहे. अशीच यंत्रणा दारूबंदी, गुटखाबंदीबाबत चंद्रपूर जिल्ह्यामधील दारूबंदी यशस्वी होईल अशी मागणी या निवेदनाद्वारे युवा स्वाभिमान पार्टी चंद्रपूर जिल्हाध्यक्ष सूरज ठाकरे यांनी केली. या सदर मागण्याबाबत एकोणवीस जानेवारीपर्यंत उत्तर मिळाले नाही तर वीस जानेवारी रोजी हजारो महिला सोबत घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा युवा स्वाभिमान पार्टीचे जिल्हाध्यक्ष सूरज ठाकरे यांनी दिला आहे.
नमस्कार. आज दिनांक चार एक दोन हजार एकवीस रोजी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामधले प्रमुख मागण्या अशा की पालकमंत्री साहेब जे आहेत आपले, त्यांनी सांगितलं की मार्चमध्ये, याआधी दोन डेडलाईन त्यांनी दिल्या होत्या, त्यांनी सांगितलं की मार्चमध्ये ही दारूबंदी आम्ही हटवू. तर हे जी दारूबंदी आहे हटविण्याबाबत आमचा विरोध आहे. तो विरोध दर्शवण्याकरता मोठ्या प्रमाणावर हजारोच्या संख्येने महिलांना घेऊन दिनांक वीस एक दोन हजार एकवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल. याबाबतच्या सूचना आणि याबाबतचं निवेदन सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज युवा स्वाभिमान पार्टी चंद्रपूरतर्फे देण्यात आले. याशिवाय दोन डिसेंबर दोन हजार वीस रोजी आम्ही विविध मागण्या घेऊन मोर्चा काढला होता. त्यापैकी अल्ट्राटेक सिमेंट कंपनी आवाळपूर येथील कामगारांच्या समस्या, याशिवाय असंघटित कामगारांच्या समस्या आणि बेरोजगारीची समस्या ह्या प्रामुख्याने आमच्या मागण्या होत्या.
परंतु या मागण्या अजूनपर्यंत प्रशासनाद्वारे कुठलेही पाऊल उचलण्यात आले नाही किंवा पालकमंत्र्यांद्वारे देखील कुठलेही पाऊल उचलण्यात आले नाही. त्यामुळे ह्या तीन मागण्यांकरता आम्ही दिनांक वीस एक दोन हजार एकवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणणार आहोत. तोपर्यंत प्रशासनाने काय आहे काय नाही याचा सोक्षमोक्ष लावावा एवढी अपेक्षा आणि एवढं निवेदन आज जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी सन्माननीय गुल्हाने साहेब यांना देण्यात आलं. नेहमीप्रमाणे त्यांनी आश्वासन दिलं आहे. आता समोर बघूया काय होतं. नाही तर मोर्चाचं अस्त्र आहे आणि त्यानंतर उपोषणाचं अस्त्र आमच्याकडे आहे व जे आम्ही उगारू. धन्यवाद.